अरे बाबा, ते माननीय न्यायदेवतेनेच, न्यायालयाने तिथं सांगितलेलं आहे की या ठिकाणी लोकशाही मार्गानं जनता राज्यातली आंदोलनं करू शकते. आम्ही सुद्धा लोकशाही मार्गानं कायद्याला, संविधानाचे सगळे नियम पाळून त्या ठिकाणी आमरण उपोषण करतोय. आम्हाला कसं काय नाकारलं जाईल? म्हणजे या राज्यात दोन कायदे आहेत का सरकारकडं? न्यायदेवतेला नाही म्हणत मी, सरकारकडं दोन कायदे आहेत का? तुम्ही म्हणताल तसंच एक आणि न्यायदेवता म्हणून तसं एक. न्यायदेवतेने तर सांगितलंय तिथं न्यायालयाने की इथं आंदोलनं करू शकतात सामाजिक, तिथंच चाललोय आम्ही. सरकारने किती आडकाठी केली त्यांच्या जीवावर आले देवेंद्र फडणवीस. असा अन्याय सरकारने करायला नाही पाहिजे एखाद्या मराठा समाजाच्या गोरगरिबांच्या लेकरांवरती. तुम्ही कितीही प्रयत्न केले, आरक्षण फडणवीस साहेब बी घेणार आहे, मुंबईला येणार आहे. उद्या 7 वाजता, उद्या 27 तारखेला 10 वाजता आम्ही सगळे मराठी मुंबईकडे कूच करतोय.
यापूर्वी तुम्ही परवानगी मागितली होती का किंवा तशी सरकारनं परवानगी दिली होती का आझाद मैदानासाठी?
शासनाकडे आधी परवानगी मागितली होती का तुम्ही सरकारकडे?
सगळं मागितलेलं आहे, तिथल्या टीमा सगळे काम करतात, व्यासपीठ उभारायचं काम चालू आहे.
म्हणजे परवानगी दिली होती अगोदर सरकारनं?
दिली असन तवाच करायलेत ना मुंबईला, उगाच करायलेत का?
बर.
दिलीच ना परवानगी. मग आता हे सरकारचा खेळ आहे सगळा, फडणवीसाचा, न्यायदेवतेचा नाही.
नाही, मराठा आरक्षणासाठी छत्रपती संभाजीराजेंनी जेव्हा आझाद मैदानावर हे केलं तेव्हा त्यांना परवानगी मिळाली, मात्र आता कुठंतरी परवानगी देण्यासाठी.
देणार द्यायचं जीवावर आलं. आरक्षण बसतंय, रास्त मागण्यात, खऱ्या मागण्यात, कायद्याला धरून आहेत. आंदोलन बी लोकशाही मार्गाने कायद्याला धरून आहे, म्हणून त्यांची पोटदुखी ती मराठ्यांविषयी. त्यांना वाटतं मराठीने दगडफेक करायला पाहिजे, जाळपोळ करायला पाहिजे. मराठी ते करत नाहीत. लोकशाही मार्ग आणि कायदा मानणारे मराठी आहेत. त्यांनी शांततेत आमरण उपोषणाची भूमिका घेतली आणि तिथं सरकार हरलं. आता हे सरकारच्या उचापात्या आहेत, घेणं नाही देणं नाही.
कोण जातं हे न्यायालयात आपल्या विरोधात?
बघा, आमच्याकडून का सरकारकडून?
विरोधात कोण जाते?
आपलं देवेंद्र फडणवीस, दुसरं कोण? दुसऱ्याला काय घेणं आहे? दुसऱ्यांना वाटतं व्हावा कल्याण.
आज OSD आले होते आणि आज विरोधात निकाल
हा, आता काय ते डाव असू शकतो, पण मी आहे ना षडयंत्र तोडायला, मी कशाला आहे?
योगायोग नाही समजा.
मी असू शकतो, त्याचं काय सांगता.
डाव करणं सुरू झालं.
हा, ते तर पहिल्या दिवसापासून सुरू आहे. कालचं जुळलं नाही, ते गैरसमज नेरेटिव्ह पसरवण्याचा प्रयत्न केला. गरीबाला आरक्षण द्यावं लागेल म्हणून नाही बोलून मला आरोपीच्या पिंजऱ्यात उभा केलं, तिथं त्यांच्याच कार्यकर्त्यांनी केलं. ते त्यांच्या लक्षात आलं, लोकांनी सांगितलं आमच्या आई बहिणीला आणलं तेव्हा तुम्ही कुठे गेलते, आम्ही तर नाही बोलून आमच्यावर आरोप करायला लागलात तुम्ही, त्यामुळे तिथं हरले. मग आता नवीन माननीय न्यायालयात गेले, माननीय न्यायदेवतेने लगेच काय सांगितलंय, कारण ते ऑर्डर आपण बघितली नाही, काय काय सांगितलंय, त्याच्यामुळे त्या ऑर्डरवर आमचे वकील बांधव जातील सगळे, न्याय मिळणार आम्हाला.
ओके. गणपती उत्सवाचं कारण सांगितलं, रहदारीचा अडथळा होईल, गर्दी होईल, त्याच्यामुळं
आणि ते गर्दी होईल, सगळ्या गोष्टी
नाही मग तसं कारण सांगतील ना,
सरकारने इतर पर्याय सांगावं. खारघर किंवा इतर ठिकाणी
असं कोर्टानं सांगितलं.
आज अडथळा होणार नाही असे नियम देईन न्यायदेवता, पण करू नका आमरण उपोषण असं न्यायदेवता किंवा न्यायालय म्हणू शकत नाही.
सरकारला मुभा आहे दुसरीकडे परवानगी देण्याची.
कारण सांगतील की तुम्ही एवढेच लोक जा, हे तर नियम असतील ना, अडथळा निर्माण होणार नाही असं तुम्ही जे सांगताल ते नियम करतो, पण तुम्ही उपोषण आझाद मैदानाला करू नका असं न्यायदेवता नाही म्हणू शकत.
समजा
तुम्ही अर्ज जरी केला असला तरी तुम्हाला आंदोलन कोणत्या ठिकाणी करायचं किंवा करायचं नाही हे सरकार ठरवल असे सुद्धा त्याच्यात म्हटलंय.
नाही नाही, असं सरकार का मालक झालं, असं कसं होईल? असं नाही होऊ शकत. सरकार कसं ठरवील? न्यायदेवता एवढे मोठे लोकांचा आधार आहे, आधार तुटल मग तर सरकार ठरवील म्हणलं मग उद्या सर लोक लोक कापून टाकीन सरकार.
पाटील, दाद मागूनही ऑप्शन म्हणून आझाद मैदानाऐवजी इतरस्त मैदान दिलं तर तुम्ही तो ग्राह्य धरणार का, स्वीकारणार आहेत का?
आझाद मैदान का नाही?
ते तुम्ही प्रश्न करणार
आझाद मैदान का नाही?
खारघरचा पर्याय दिला तर तुम्ही तिथं करा.
पण का का आम्हाला कायदा, अहो
नाही, पण न्यायालयाचीच आदेश आले असेल तर म्हणालो मी,
न्यायालय.
न्यायदेवतेला आमची काय अडचण आहे?
तुमची काही लवचिक भूमिका अच्छा.
न्यायदेवता म्हणून तसं करतो ना मी, संख्या सांगतील, काहीतरी सांगतील ना न्यायदेवता, असं करूच नका असं कसं म्हणून. लोकशाहीनं दिलेला अधिकार आहे, न्यायदेवता न्याय देणार. मी सांगतो तुम्हाला, आमचे वकील बांधव सुद्धा जातील आता, 100% न्यायदेवता आम्हाला सुद्धा न्याय देणार आणि आमचा विश्वास आहे न्यायालयावरती, न्यायदेवतेवरती, 100% आम्हाला
तुमचे वकील तातडीने दाद मागणार न्यायालयामध्ये.
परवानगी देणार. जाणार, तातडीनं जाणार, का नाही जाणार? आम्हाला अधिकार आहे.
पाटील, परवानगी अगोदर दिली होती का आझाद मैदानाची पोलीस
हो, हो.
दिल्याशिवाय आहे का?
Sure.
Okay, thank you दादा. नितेश राणेंनी काल तुमच्या.
चला, धन्यवाद.